चला तर मंडळी, हे बघा आज मी सकाळी सकाळी नाश्त्यासाठी बनवलेले आहेत सुके सोडे आणि त्यासोबत मस्त गरमागरम अशी तांदळाची भाकरी. तर हे सुके सोडे कसे बनवायची आज मी तुम्हाला याची रेसिपी दाखवते. त्याच्यासाठी घ्यायचे आहेत आपल्याला हे सुकवलेले सोडे. ह्याच्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. हे सोडे सुकवल्यामुळे ना ते खूप कडक झालेले असतात, हे भिजत घातल्यामुळे थोडे हे सॉफ्ट होतात. तर 15 ते 20 मिनिटं मी हे भिजत घातलेले आहेत. हे बघा थोडे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता करूया फोडणीची तयारी. फोडणीसाठी मी भांड्यामध्ये घातलेले आहे तेल. तर इथे मी 2 चमचे इतके तेल घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये घालायचे आहे बारीक चिरलेली मिरची आणि याच्यामध्ये घालायचं आहे कांदा. जेव्हा पण आपण सुकी मच्छी करतो ना तेव्हा त्याच्यामध्ये ना कांदा जास्तच घालायचा. तर इथे मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत ना छान असे परतवून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता कांदा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचे आहे. इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटोही आपल्याला मऊ होईपर्यंत छान असा शिजू द्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. मंद आचेवर हे सगळं आपल्याला छान असं शिजू द्यायचं आहे. आता टोमॅटोही छान शिजला गेला आहे. याच्यामध्ये घालत आहे मी पाव चमचा हळद आणि इथे मी आगरी मसाला घालत आहे. तर इथे मी 2 चमचे आगरी मसाला घातलेले आहेत. हे जे मसाले आहेत ते माझे घरचे मसाले म्हणजे ज्योतिष मसाले मी वापरलेले आहेत. तर हे मसाले आपल्याला कांद्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत, छान असं परतवून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा छान असा घमघमाट सुटेल. आता मसाल्यांचा मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. त्याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला हे सोडे. आता याच्यामध्ये मी चिंच घालते, तुम्ही कोकमही घालू शकता, आवडत नसेल तर स्किपही करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जे आहे ना आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालं की याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर हे सुकवलेले सोडे आहेत तर शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे. शिजायसाठी पाणी लागेल म्हणून याच्यात पाणी घालायचं आहे. तर आता याच्यावर आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. आता हे सोडे शिजायला वेळ लागतं, 15 ते 20 मिनिटं तरी लागतात, पण अधूनमधून आपल्याला झाकण काढून हे ढवळून घ्यायचं आहे. आता 20 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा आपले सोडे मस्त असे शिजले गेलेले आहेत. 20 ते 25 मिनिटं लागतातच सोडे शिजायला. आता याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर.
तर मस्त असे हे आपले सुक्के सोडे तयार आहेत. सकाळी सकाळी असे चमचमीत आणि गरमागरम सोड्यांसोबत गरमागरम तांदळाची भाकरी खायची मज्जा काही वेगळीच असते. तर असे आपले चमचमीत मस्त असे सोडे तयार झालेले आहेत. हे बघा. तर तुम्हाला आजची ही माझी सोड्यांची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची ही माझी सुकी सोड्यांची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.